हे टॅली सॉफ्टवेअरमध्ये गेलोय, इथपर्यंत तर लेजर बनवले, क्रिएट अ लेजर बनवले, पण इथं पास the voucher एंट्र्या म्हणते पहा. मग ह्या एंट्र्या आपल्याला पास करायच्या मध्ये एंट्र्या टॅलीमध्ये करायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल आपण पहिली एंट्री घेतली की सी I T institute जे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा मालक आहे त्यानं बिझनेसमध्ये दहा लाख रुपये बिझनेसमध्ये टाकले. किती टाकले? दहा लाख. कारण की नवीनच बिझनेस बनले, बिझनेसमध्ये पैसेच नसतील तर हे पैसे त्याने टाकलेत बिझनेसमध्ये बिझनेस चालवण्यासाठी. तर बिझनेसचा मालक जे आहे त्याला आपण काय म्हटलेलं आहे इथं सांगा, कॅपिटल म्हटलेलं आहे. C I T training under the काय घेतलंय, कॅपिटल, म्हणजेच बिझनेसचा ओनरला आपण कॅपिटल म्हणत असतो. हा, हे नंतर थेरीमध्ये सांगणारच आहो. चल आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये जाऊया आणि इथं आल्याच्या नंतर खाली घेतलंय पहा मी इथं वाउचर्स आणि कीबोर्डवर एंटर करायचंय पहा. टॅलीमध्ये काय सांगितलं आपण इथं की सी I T training इन्स्टिट्यूटनं business start केलाय आणि यामध्ये किती बिझनेसमध्ये दहा लाख टाकले. तर जेव्हा पैसे येत आहेत तेव्हा रिसिप्ट म्हणायचं. काय पैसे येत आहेत तर तेव्हा काय म्हणायचं, रिसिप्ट. आणि पैसे जात आहेत तर तेव्हा काय म्हणायचं, पेमेंट म्हणायचं. तर सध्या ही एंट्री रिसिप्टमध्ये आहे तर मी रिसिप्टच करतो. पण यामध्ये दोन गोष्टी असतात, एक म्हणजेच डेबिट आणि दुसरं म्हणजेच क्रेडिट. आता डेबिट म्हणजेच काय, the things which are coming into the business are known as a debit. म्हणजेच तुम्ही जर मोबाईल विकत घेतला तर मोबाईल हा डेबिट झाला, ठीक आहे. तुम्हाला मी टॅली कोर्स दिला तर टॅली कोर्स हा तुमच्यासाठी डेबिट झाला. तुम्हाला तुमच्या कस्टमरनं पाचशे रुपये दिले तर ते तुमच्याकडे आलेत पैसे तर ते डेबिट झाले. डेबिट म्हणजेच येणे, ओके, आणि क्रेडिट म्हणजेच काय, जाणे. आता मी एक पाण्याची बॉटल विकत घेतली आणि वीस रुपये दिले तर पाण्याची बॉटल ही आपल्या बिझनेससाठी किंवा आपल्यासाठी काय आहे, डेबिट आहे. पण जे वीस रुपये आहे ते क्रेडिट आहे, म्हणजेच ते पैसे गेलेत. कळलं का आता तुम्हाला? तसंच रिसिप्ट म्हणजे पैसे येत आहेत तर पैसे डेबिट होतील आणि पेमेंटमध्ये पैसे जातील तर पैसे काय होतील, क्रेडिट होतील. तर आता या एंट्रीमध्ये होतंय काय पहा की सी I T training इन्स्टिट्यूटनं पैसे टाकले तर पैसे काय राहील, डेबिट, आणि C I T training institute हा क्रेडिट राहील. पण पैसे येत आहेत तर आपण पहिले रिसिप्टमध्ये एंट्री करणार आहोत. तर चला जाऊया टॅली सॉफ्टवेअरमध्ये आणि इथं रिसिप्ट ऑप्शन आहे पहा या साईडला आले, इथं क्लिक करायचं रिसिप्टवर आणि इथं क्रेडिट पहिले विचारते. तर डेबिट तर पैसे आले तर क्रेडिट कोण आहे सांगा, बिझनेसचा मालक. तर इथं सी I T institute आणि याला दहा लाख रुपये टाकायचे तुम्ही. ओके, मी दहा लाख रुपये टाकलेत पहा इथं आणि एंटर केलं तर इथं डी आर विचारते, याला सुद्धा डी आर ला एकदा एंटर करणार आणि इथं सी I T training इन्स्टिट्यूटच्या खाली डेबिट काय राहणार तुम्हाला, कॅश.
म्हणजेच पैसे आलेत तर डेबिट, पैसे गेलेत तर पैसे क्रेडिट. तर पैसे आले तिथं रिसिप्ट म्हणजेच पैसे मिळाले कुणाकडनं, सीआयटी इन्स्टिट्यूट कडनं दहा लाख. एंटर एंटर करून आपल्याला सेव्ह करायचं आहे. आणि इथं ही पहिली एंट्री पूर्ण झालेली आहे. मी इथं कीबोर्डवर स्केप दाबतोय पहा आणि इथं जातोय बॅलन्स शीटवर, एंटर. तर मला असं इथं एंट्रीमध्ये दहा लाख दिसतील पहा. इथं गेल्याच्या नंतर मी इथं एफ फाईव्हच्या इथे एक कॉर्नर दिसतोय पहा, इथं क्लिक करून अल्ट एफ फाईव्ह पण करू शकता तुम्ही. मी इथं डिटेल्सवर जातोय पहा, किंवा अल्ट एफ वन सुद्धा प्रेस करून पाहू शकता की बिझनेसच्या मालकाने इथं पैसे दिलेत किती, दहा लाख, आणि ही आपल्याजवळ आहेत जे की कॅशच्या स्वरूपात आहे. समजलं सर? तर ही इथं पहिली एंट्री झालेली आहे. तर आपण जाऊया परत वाउचरमध्ये. ओके, कशामध्ये गेलोय पहा, वाउचरमध्ये, एंटर. आणि इथं गेल्याच्या नंतर आपण दुसरी एंट्री पाहूया पहा इथं की इथं खाली दिलेली आहे पहा दोन नंबरला की ही परचेस सम कम्प्युटर, बरोबर आहे. आपल्याकडे दहा लाख रुपये आलेले आहेत, तर इन्स्टिट्यूट चालवण्यासाठी आपण कम्प्युटर विकत घेतले. पैसे चाललेत की आलेत, तर या ट्रान्झॅक्शन मध्ये आपल्या जवळचे आपल्या बिझनेसचे पैसे चाललेत, तर ही एंट्री पहिले पेमेंटमध्ये होईल. ओके, जशी की पहिली एंट्री रिसिप्ट मध्ये झाली तर दुसरी एंट्री कशामध्ये होईल, पेमेंट. ओके, मग याच्यामध्ये राहील डेबिट, दुसरं राहील क्रेडिट. पेमेंट चाललेत म्हणजेच कॅश चालली तर कॅश क्रेडिट करा पहा. ओके, समजलं? पहिल्या याच्यात कॅश डेबिट होती, याच्या याच्यात कॅश क्रेडिट आहे. आणि कम्प्युटर काय राहतील, येतील, तर कम्प्युटर काय राहील आपल्याजवळ, डेबिट होईल. तर ही एंट्री पेमेंटमध्ये तुम्हाला करायची आहे. काय नाव आहे, he purchase some computer for office use. चला जाऊया टॅली सॉफ्टवेअरमध्ये आणि एंट्री करायची आहे पेमेंटमध्ये. ऑलरेडी आपण पैसे देणारच आहोत, म्हणजेच इथं पेमेंट होणार आहे ऑब्विसली. तर इथं काय राहणार, पेमेंट. तर मग इथं आपण काय करणार, डेबिट काय आपल्याकडे येते काय, तर आपल्याकडे कम्प्युटर येते पहा. कम्प्युटर आपण घेणार यामध्ये, जे की कम्प्युटर आहे ते दोन लाखाचं आहे पहा आपल्याकडं. ओके, दोन लाख घ्यायचे इथं आणि इथं कॅशमध्ये ते देऊन टाकायचे पैसे पहा. ओके, तर आता दहा लाख मधून दोन लाख गेले, आपल्याकडे राहिले किती सर सांगा, आठ लाख. म्हणजेच कम्प्युटर दोन लाखाचं विकत घेतलं तर त्याच्या बदल्यात कॅश दिली आपण, तर आपल्याकडे राहिले किती पैसे, आठ लाख रुपये. तर हे तुम्हाला इथंच दिसेल. तुम्हाला एंटर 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 करत राहायचं आणि ऍक्सेप्ट म्हणून असा मेसेज येईल, त्याला सुद्धा एंटर करायचं आहे. ही तुमची दुसरी एंट्री झाली पहा. तिसऱ्या एंट्रीमध्ये काय करणार आहोत ते पाहूया आपण. तिसऱ्या एंट्रीमध्ये असा आहे पहा की ही परचेस सम फर्निचर म्हणते, म्हणजेच फर्निचर आपण विकत घेणार आहोत. कितीचे आहे फर्निचर सांगा? पन्नास हजाराचे. तर ही एंट्री आपण विकत घेतो म्हणजेच पैसे चालले, बरोबर आहे, पेमेंट म्हणायचे याला. ठीक आहे. आणि याच्यामध्ये क्या क्रेडिट काय होईल आणि डेबिट काय होईल सांगा? तर यामध्ये जे जाते ती कॅश आहे. ओके, आणि काय येते ते फर्निचर आहे. फर्निचर काय करायचं? डेबिट आणि कॅश क्रेडिट. क्रेडिट म्हणजे the things which are going from the business, debit म्हणजे the things which are coming into the business. Okay, जे बिझनेसमध्ये येते त्याला डेबिट करा, जे बिझनेस मधून जाते त्याला क्रेडिट करा. ओके, चला ही एंट्री आपण करणार आहोत. पहा, इथं जायचंय तुम्ही टॅलीमध्ये आणि टॅलीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला इथे फर्निचर म्हणून आहे, पहा इकडे दिसतं, त्याला एंटर करतोय आणि पन्नास हजार टाकून घेतोय. पहा एंटर, आणि याच्यामधले कॅश घेतोय. आली हे एंट्री झाली. मी एंटर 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 सेव्ह करतोय. पहा परत पन्नास हजार गेले तर आपल्याजवळ उरले किती? पंच्याहत्तर. ओके, किती उरले? पंच्याहत्तर. आणि एंटर एंटर करून सेव्ह करतोय. चला दुसरी एंट्री आहे. पहा इथं दिलेले आहे receive all student admission fees, म्हणजे जेवढे माझे पोरं आहेत त्या सर्वांचं नाव नाही घेतलंय मी, पण सगळ्या पोरांची फीज मिळून या महिन्यामध्ये किती? एक लाख रुपये फीज मला आलेली आहे. ठीक आहे, तर याचीच एंट्री इथं करणार आहोत. तर आता मला सांगा रिसिप्ट म्हणजे काय? पैसे येणे, म्हणजेच इथं पेमेंट केलंय पण इथं रिसिप्ट करायचं आहे, फीज येते, तर इथं काय करायचं आहे? रिसिप्ट आहे का? एंट्री कशामध्ये करायची? रिसिप्ट मध्ये. आणि डेबिट काय होईल, क्रेडिट काय होईल सांगू शकता का? डेबिट कॅश राहील, पैसे आलेत, आणि क्रेडिट काय राहील? तुमच्याकडनं कुठला कोर्स चालला? Tally course. जसं की मी जैन सरांना कोर्स दिलाय तर माझ्या बिझनेसमधून टॅली कोर्स हा काय झाला? क्रेडिट. त्यांच्याकडनं काही अमाऊंट आली तर तो कोर्स मला काय होईल, म्हणजे ती अमाऊंट मला डेबिट होईल. चला ही एंट्री आपण करूया टॅली सॉफ्टवेअरमध्ये. पेमेंट दिले इथं, आपल्याला जायचं आहे रिसिप्टमध्ये, कारण की ऑब्व्हियसली रिसिप्ट पाहिजे इथं तरच पैसे येतील आपल्याकडं. तर क्रेडिट कोण आहे सांगा? टॅली ऍडमिशन फीज कितीची आहे? एक लाखाची. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लाख. आणि त्याच्या बदल्यात आपल्याला डेबिट होते. लक्षात ठेवा, डेबिट म्हणजेच येणं असं लिहून ठेवा. डेबिट म्हणजेच काय येते आणि क्रेडिट म्हणजेच काय जातोय. ओके, चला हे आलेलं आहे कॅश आपल्याला. एंटर एंटर करून सेव्ह करा. तर अशा तुम्हाला किती एंट्र्या करायच्या आहेत तिथं सांगा?
चार एंट्र्या करायच्या आहेत पहा तुम्हाला. ओके, टॅलीच्या. आता पाचवी एंट्री पण तशीच आहे, ही पण रिसिप्ट मध्येच करायची आहे. ओके, सहावी एंट्री पण रिसिप्ट मध्येच करायची आहे आणि सातवी एंट्री सुद्धा रिसिप्ट मध्येच करायची आहे. तर ही नोट्स मी पाठवतो, त्या नोट्सवर पाहून तसं तुम्ही करा. तर आता चार नंबरची एंट्री काय आहे, इथं तुम्हा तुम्हाला चार नंबरची झाली, इथं पाच नंबरची हार्डवेअर फीज. आता मी इथं एच ए टाईप केला तर हार्डवेअर आलं इथं आणि त्याचा कोर्सची अमाऊंट आहे एक लाख रुपये. ओके, आणि ती कॅश आपण रिसीव्ह केली रिसिप्टमध्ये. ओके, एंटर एंटर सेव्ह करणार. आता तुम्हाला सहा नंबरचा जो हे आहे तो एम एस ऑफिस आहे पहा, एंट्री रिसिप्टमध्येच एंट्री करायची. कितीचा आहे तो, पन्नास हजाराचा कोर्स आपण एम एस ऑफिसचा सगळ्या विद्यार्थ्यांना विकलाय आणि त्याच्या बदल्यात पैसे भेटलेत आपल्याला कॅश, तर ही एंट्री केली आपण, एंटर एंटर एंटर. दुसरी रिसिप्टमध्ये सात नंबरची एंट्री तुम्ही नोट्समध्ये पाहत असाल पहा की फोटोशॉप ऍडमिशन फीज आहे पहा इथं. ओके, आणि याची सुद्धा किती पन्नास हजार फीज आपण कॅशमध्ये रिसीव्ह करतोय. ओके, चला आता जाऊया फोटोशॉप नंतर आपल्या नोट्समध्ये. नोट्समध्ये गेल्याप्रमाणे इथं तुम्हाला दिसून जाईल काय आहे, इथं आठ नंबरची इथं काही एंट्र्या दिलेल्या आहेत पहा की रेंट पेड. आता पेड म्हणल्यानं ऑब्व्हियसली पेमेंटच होणार. लाईट बिल पेड पेमेंटमध्येच, सॅलरी पेड पेमेंटमध्येच आणि टेलिफोन बिल पेड हे पण पेमेंटमध्येच. ठीक आहे, याचा फोटो काढा किंवा नोट्स असेल तर त्या नोट्सवर लक्ष देऊन ह्या एंट्र्या तुम्हाला करायच्या आहेत. तर एंट्री पेमेंटमध्ये करूया. टॅली सॉफ्टवेअरमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला पेमेंटमध्ये जायचं आहे आणि आपली आठ नंबरची एंट्री जे की आहे ऑफिस रेंट आले का, किती हजाराचा आहे ऑफिस रेंट आपलं, दहा हजाराचा आहे. ओके, आणि हे कॅशमध्ये पेड केले. ओके, कॅशमध्ये क्रेडिट तर पेमेंटमध्ये एंट्री झाली, सेव्ह. लाईट बिल आहे तर एल प्रेस केलंय पहा, इथं लाईट बिल ऑटोमॅटिक सिलेक्ट होईल आणि लाईट बिल आहे आपला हजार रुपयाचं. ठीक आहे, आणि हे पण कॅशमध्ये आहे पहा, एंटर एंटर सेव्ह करा. दुसरं आहे सॅलरी आणि सॅलरी आपण दिलेली आहे दहा हजाराची. ओके, सॉरी एक लाख झालं, मी बॅक स्पेस दाबतोय पहा कीबोर्डवर आणि इथं काय करतोय दहा हजार घेतोय पहा, एंटर एंटर. काही चुकलं तर बॅक स्पेस दाबायचं आणि वर जायचं बरं का. इथं घ्यायचं आहे आपल्याला सॅलरी कॅशमध्ये दिली आपण. ठीक आहे, स्टार्टिंगच्या एंट्र्या खूप सोप्या आहेत, या पद्धतीनंच तुम्ही करा. सॅलरी नंतर तुम्हाला लास्टचं टेलिफोन बिलची लेजर तुम्ही बनवला असेल, जे की पाचशे रुपयाचं मोबाईल बिल किंवा टेलिफोन बिल तुम्हाला आलेलं आहे, कॅशमध्ये तुम्ही पैसे दिलेले. ठीक आहे, तर ह्या सगळ्या एंट्र्या तुम्ही ह्या पद्धतीनं करा, एंटर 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 सेव्ह. तर आता तुम्ही अकरा नंबर पर्यंत इथं एंट्र्या केल्या, त्यानंतर खाली जर आले तर इथं बॅलन्स शीट दाखवते पहा, बारा अठ्याहत्तर पाचशे आणि नेट प्रॉफिट तुम्ही दोन लाख अठ्याहत्तर पाचशे. खरंच ते आला का एकदा पाहूया. आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये जाऊया, स्केप दाबूया पहा इथं, आणि स्केप दाबल्याच्या प्रेस केल्याच्या नंतर आपल्याला इथे येईल पहा बॅलन्स शीट.
तर बॅलन्स शीट मध्ये गेलोय पहा, इथं बारा अठ्याहत्तर पाचशे जे की तुमच्या टॅलीच्या नोट्स मध्ये तुम्हाला दिलेला आहे. पहा किती दिलेला आहे बॅलन्स शीट सांगा, बारा अठ्याहत्तर पाचशे. ओके, आणि इथं तुम्हाला नेट प्रॉफिट पाहायचं असेल तर कसं पाहायचंय सांगतो इथं, की आता बारा अठ्याहत्तर पाचशे आले की तुम्ही इथं बॅलन्स शीट इथं चेक करून घ्या. इथं पहा कशामध्ये, डिटेल्स मध्ये इथं पहा, इथं पहा कॅश इन हँड किती आहे सांगा, दहा अठ्याहत्तर पाचशे. तर इथं पहा कॅश इन हँड किती आहे सांगा, दहा अठ्ठावीस पाचशे, सॉरी किती आहे दहा अठ्ठावीस पाचशे. तर इथं पण किती आलं पाहिजे कॅश इन हँड, दहा अठ्ठावीस पाचशे. ओके, कुठून घ्यायचं, इथून डिटेल्स घ्यायची त्याची बरं का, किंवा अल्ट एफ वन दाबायचं, कीबोर्डवर अल्ट दाबा आणि एफ वन दाबा तुम्ही. ओके, म्हणजेच तुम्हाला हे डिटेल्स दिसून जाईल. ओके, इथून तुम्हाला स्केप दाबायचा आहे कारण की आपल्याला पाहायचं आहे इथं काय नेट प्रॉफिट किती झालाय. दोन अठ्याहत्तर पाचशेचा आपल्याला नेट प्रॉफिट आहे तो पाहायचा असेल तर कीबोर्डवर इथं टॅली सॉफ्टवेअरमध्ये स्केप दाबायचा आहे आणि बॅलन्स शीटच्या खालीच एक ऑप्शन आहे पहा, प्रॉफिट अँड लॉस, आणि याला सुद्धा इथं डिटेल्समध्ये जायचंय किंवा अल्ट एफ वन प्रेस करायचा आहे. ओके, तर इथं काय आहे सांगा, नेट प्रॉफिट कितीचा आहे सांगा, दोन अठ्याहत्तर पाचशे आहे, दोन लाख अठ्याहत्तर पाचशे. ओके, पण हे दोन लाख अठ्याहत्तर पाचशे कसं आलंय सांगा, आपण बिझनेसमध्ये दहा लाख इन्व्हेस्ट केली, त्यानंतर आपण बिझनेस चालवला ज्याची इन्कम जी आहे ग्रॉसमध्ये आली तीन लाख. पण ग्रॉसमध्ये कशी काय आली सांगा, कारण की हार्डवेअर फीज जे आहे एक लाखाची रिसिव्ह झाली, एम एस ऑफिस फीज पन्नासची रिसिव्ह झाली, फोटोशॉप फीज पन्नासची रिसिव्ह झाली आणि टॅलीची एक लाखाची रिसिव्ह झाली. टोटल रिसिव्ह किती झाली आपल्याला सांगा, तीन लाख. आणि तीन लाखामधून आपला खर्च काढलाय, काय खर्च काढलाय सांगा, लाईट बिल, याला एक्सपेन्सेस म्हणतोय आपण, light bill, rent, salary, telephone, हा टोटल खर्च कितीचा झाला एकवीस हजार पाचशेचा. म्हणजे तीन लाखामधून एकवीस हजार पाचशे काढलेत, आपल्याकडे किती उरलेत दोन लाख अठ्याहत्तर पाचशे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे सगळी बॅलन्स शीट टॅली करून दाखवली मला. ओके, तर आता हे तुम्ही करून पाहायचं आहे तुमच्या कम्प्युटरवर आणि बॅलन्स शीट मधून जाऊन इथं डिटेल्सवर जायचं आहे तुम्हाला आणि डिटेल्सवर जाऊन तुम्हाला हे स्क्रीन फोटो काढून मला पाठवायचा आहे.